केळी कशी दिली?
ऐंशी रुपये डझन.
अरे काल तर तुझ्या भावाने साठ रुपये डझन दिली होती.
भावाने दिलती ना, मग भावाकडूनच न्यायची ना. ऐंशी रुपये डझन आहेत आज केळं.
एका दिवसात असा कसा भाव बदलला एवढा?
आता वाढला वाढला, न्यायची असली तर न्या, नसली न्यायची तर राहून द्या.
मित्रा, हे कसं वागणं तुझं, बोलणं असं पटतंय का? गिरायकाला असं बोलतात का?
मी सांगतो ना तुम्हाला ऐंशी रुपये डझन आहे तर तुम्हाला नेऊ वाटली तर न्या, नाही तर राहून द्या म्हणलं. असं पण एका गिरायकाने मला काय फरक नाही पडणार.
मग गिरायकाशी असंच बोलतो का? गिरायक हा देव समजला पाहिजे.
आपण आता तुम्हाला सांगतोय ना, एवढं कमी भावात नाही द्यायला आपल्याला परवडत.
मी म्हणतो नका का ना भाऊ ऐंशी रुपये ठेव, पण बोलण्याची पद्धत तरी थोडी चांगली पाहिजे ना.
सकाळ सकाळ भावानच टाइम आहे. धंदा मी लय दिवसापासून करतोय, मला काय शिकवायची गरज नाही. न्यू वाटली तर न्या,
अरे असा असा धंदा केला तू या कशा दुकानं पडायचे, काय करायचे? हा,
मला काय गरज नाही तुम्हाला शिकवायची.
मग एका धंद्यावर एकाच खुश राहायचं का? असं एवढंच राहायचं का?
हाय
एवढीच मर्यादा आहे का तुमची?
बघ, हाय हाय एवढं हाय. तुम्हाला घेऊ वाटले तर घ्या, नाही तर जावा तुम्ही. नका हे करू सकाळ सकाळ.
ठीक आहे, काय अडचण नाही.
हा कर दादा,
करे काही नेलं का नाही त्या साहेबांनी?
कायचं काय नाही, लय सकाळ सकाळ डोकं खातंय. तू ओळखतो का त्यांना?
हा का? हा मग ओळखतो की. हा, लय मोठे साहेब आहेत ते, कृष्णा एम्पायरचे मालक आहेत.
साहेब येतं
तीनशे शाखा आहेत त्यांच्या राज्यात.
तीनशे.
आणि मग
दादा अं, लक्ष देतो इथं, मी आलो पाच मिनिटात
पाच मिनिटात ये बाबा,
आलो, थोडं काम आहे, आलो.
ये लवकर.
भेळ कशी दिली? ठीक आहे, एक किलो पार्सल करा.
साहेब मी चुकलो, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. ही जरा माझ्याकडून एक छोटीशी गिफ्ट.
अरे तुला तुझी चूक कळली याच्यात माझं समाधान आहे, काय नाही अडचण, राहू दे, काय नाही.
नाही नाही जरा तसं नाही, मला करमायचंच नाही.
बट ठीक आहे, ऐका ना, मी तुम्हाला फोन पे करतो, मला ते शंभर रुपये द्या.
नाही पैसे नको, राहून ते पैसे.
नाही नाही, असं कसं, तू इथपर्यंत तुझी चूक कळली, तुला गिरायकांशी कसं बोलणं हे जरी समजलं तरी याच्यातच माझं समाधान आहे.
साहेब मला तुमच्यासारखं मोठं व्हायचं या.
हो, हे बघ, माझ्यापेक्षाही मोठा होशील तू, फक्त तुझ्या बोलण्यात अशी वाणी चांगली असली पाहिजे, गोड असलं पाहिजे, गिराईक हा देव समजला पाहिजे, त्यांच्याशी नम्रतेने वागलं पाहिजे, त्यांना काय पाहिजे ती त्याची जाणीव झाली पाहिजे, त्याच्यातच तू मोठा झालास.
तुम्ही माझे आदर्श आहेत, पण ते मी तुम्हाला असं ओळखू शकलो नाही, त्यामुळं मग
हे बघ, मी माझं जरी एवढे मोठे एम्पायर केलेलं असेल तरी मी स्वतः तिथं जाऊन चौकशी करतो, आपुलकीने बोलतो, त्यामुळं कस्टमर माझ्या दारात येतो आणि एवढं मोठं झालेलं आहे. कस्टमरच आपलं हे देव आहे.
आता मला माझी चूक कळली बरं का.
मी तर समजेल तुझ्या जसं फळाचं दुकान एक, असे भरपूर स्टॉल लागतील, भरपूर तुझ्याकडे माणसं असतील कामाला, इथपर्यंत तू सक्सेस होशील. फक्त नम्रतेने बोल आणि सगळ्यांशी प्रेमाने वाग.
आता तेच करतो.
हा
एवढ्या दिवस मला ही ही गोष्ट लक्षातच आली नाही.
ठीक आहे, एवढ्यातच तुझी चूक समजली, जा मोठा होशील तू. ठीक आहे, द्या सर.